तर मंडळी, नुकतंच मोहनलाल मल्याळम इंडस्ट्रीचे सुपरस्टार जे आहेत त्यांना दादासाहेब फाळके अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेलं आहे. तर मोहनलाल यांच्याबद्दल तुम्हाला माहिती आहेच की कमर्शियल दृश्यम सिनेमा जो हिंदीमध्ये बनवला गेला तो ओरिजिनल त्यांच्या स लँग्वेजमध्ये बनलेला सिनेमा होता. त्या व्यतिरिक्त मोहनलाल सरांचे काही खास पाच सिनेमे आहेत जे तुम्ही आवर्जून बघितलेच पाहिजे. त्यांची नावं मी इथे तुम्हाला सांगणार आहे. सर्वात प्रथम येतो तो म्हणजे भरतम. एकोणीसशे एक्क्याण्णव साली आलेला हा सिनेमा आहे. तो तुम्हाला ओ टी टी किंवा यूट्यूबवर भेटून जाईल. दोन नंबरचा सिनेमा आहे तो म्हणजे गुरु. एकोणीसशे सत्त्याण्णव सालात आलेला हा सिनेमा आहे. तीन नंबरला येतो तो म्हणजे थजवरम. एकोणीसशे नव्वद सालातला हा सिनेमा आहे. चौथ्या नंबरला आहे तो म्हणजे इरुवर. एकोणीसशे सत्त्याण्णवमधीलच हा सिनेमा आहे. आणि शेवटला पाचव्या नंबरला येणारा सिनेमा म्हणजे वनप्रस्थम. वनप्रस्थम एकदम क्लास सिनेमा आहे. एकोणीसशे नव्याण्णव साली हा सिनेमा रिलीज झाला होता. हा सिनेमा डेफिनेटली तुम्हाला वेगळा फील देऊन जाईल डेफिनेटली.